जैन इरिगेशन सिस्टीम्स लिमिटेडच्या कृषी विभागातर्फे पोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. स्वर्गीय भवरलाल जैन यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात येऊन सवाद्य मिरवणूक हेलिपॅड मैदानात आली. दरम्यान बैलजोडीचे विधिवत पूजन करून नैवेद्य देण्यात आला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. यात ढोलताशांचे सादरीकरण, संबळ वाद्यावर सालदाराचे नृत्य, आदिवासी पारंपरिक देवदानी होळी नृत्य लक्षवेधी ठरले. जैन इरिगेशनचे संस्थापक अध्यक्ष भवरलाल जैन यांनी 28 वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने हा सण साजरा करणे सुरू केले. नव्या पिढीच्या प्रतिनिधींना ही भारतीय कृषी संस्कृती अनुभवता यावी, त्याचे महत्त्व समजावे या हेतूने शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना हा उत्सव पाहण्यासाठी बोलावले जाते. दरम्यान जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन यांनी ढोल वाजवण्याचा आनंद घेत मान्यवरांसह वाद्याच्या तालावर ठेका धरला. बैलपोळा असे म्हणण्याऐवजी हा वृषभ पूजन दिवस या अर्थाने रूढ व्हावा, असे मत जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधताना व्यक्त केले.
कारण जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील शेवटचं आपलं गाव, अजिंठ्याच्या पायथ्याशी असलेलं वाकोद, तिथे आम्ही दरवर्षी शिकत असताना जाऊन हा पोळा फोडण्याचा कार्यक्रम बघायचो. म्हणून मोठ्या भाऊंनी ठरवलं की आपण शेती आणि शेतकरी या दोन प्रमुख घटकांसाठीच आपलं आयुष्य आपण वेचत असतो, म्हणून हा सण जैन हिलला साजरा व्हायला पाहिजे. म्हणून गेली 25 वर्ष झाली आपण हा सण जैन हिलला साजरा करतो. याच्यामध्ये जैन हिलला म्हणजे जैन इरिगेशन सिस्टम्स लिमिटेडच्या अंतर्गत जवळजवळ 45 बैलजोड्या आज पण आहे. जी 2000 एकर शेती इथे आहे, त्या शेतीमध्ये अत्याधुनिक शेती करत असताना पारंपरिक शेतीसुद्धा इथनं होत राहायला पाहिजे, म्हणून हे सगळे आहे आणि त्याच्यासोबत सालदारही आहे. म्हणून हा उत्सव जैन हिलला थाटामाटात हा संपन्न झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वजणं सामील झाले पाहिजे. आणि आजची एक विशेषता आहे की आपण हा एक सांस्कृतिक कार्यक्रमही इथे या हिशोबाने ठेवत असतो की जेणेकरून एक वातावरण निर्मिती व्हायला पाहिजे आणि ती वातावरण निर्मिती इथे वेगवेगळ्या पथकांनी केली आणि त्यानंतर मग आपण बैल ना जे धावत येऊन पोळा फोडण्याचा सण इथे आपण आत्ताच साजरा केला आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये. आणि या माध्यमातून एक वेगळा संदेश शेती, शेतकरी आणि जनसामान्यामध्ये देण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि याच याच्यामध्ये एक अजून वैशिष्ट्य जर आपण बघितलं तर आपण as a Jain Irrigation System Limited आपण जगभर आपले 36 कारखाने आहेत, 140 देशांमध्ये आपण माल पाठवतो. म्हणजे आकाशात उंची गाठत असताना आपलं पाय, आपली भूमी याच्यावर आपण अजूनही स्थिर आहोत आणि हा सण त्याच दृष्टीने आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि हे करत असताना इथे आज जे शेती विभागात काम करणारे सर्व जे सहकारी आहे, त्यांना जेवण हे त्यांचे सगळ्यांचे जे सिनियर्स आहेत, मॅनेजर्स आहेत, ते आज त्यांना वाढतील. म्हणून मातीशी म्हणजे जमिनीशी आपली नाळ जुळलेली पाहिजे, त्या दृष्टीने हा कार्यक्रम इथे साजरा होत असतो आणि आपण त्याचे सगळे साक्षीदार आहात की आज एवढा चांगला कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आज साजरा झाला.
पोळा फोडण्याचा मान जैन हिल्स येथील सालदारगडी हंसराज जाधव यांनी सलग तिसऱ्यांदा मिळवून हॅट्रिक साधली. 28 सालदार गडी आणि 30हून अधिक बैलजोडी यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी संघपती दलीचंद जैन, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर VL Maheshwari, Rajendra Mayur, doctor Shekhar Raisoni, Jain इरिगेशनचे सहव्यवस्थापकीय संचालक अतुल जैन, माजी महापौर विष्णू भंगाळे, गांधी रिसर्च फाउंडेशनच्या डीन प्रोफेसर गीता धरमपाल, अनुभूती स्कूलचे विद्यार्थी, गांधी रिसर्च फाउंडेशनचे डिप्लोमाचे विद्यार्थी, पंचक्रोशीतील शेतकरी व नागरिकांची उपस्थिती होती. केसरीराज Live, Jalgaon.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.